जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ.
नमस्कार, नव उदय मराठी न्यूजमध्ये आपलं स्वागत. चला दर्शन करूया नव उदयच्या माध्यमातून वाळवा तालुक्यातील तीर्थक्षेत्रांचे. या विशेष कार्यक्रमामध्ये मी आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनस्वी स्वागत करतो.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ.
आज आपण एका अशा वाळवा तालुक्यातील तीर्थक्षेत्राची माहिती पाहणार आहोत, ज्या तीर्थक्षेत्रामध्ये हिंदू आणि मुस्लिम यांच्या ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. प्रत्येक धर्माची एक वेगळी प्रथा परंपरा असते. भारतीय संस्कृती या प्रथा आणि परंपरेला जपत आलेले आपण पाहतो. खरं तर हिंदू असोत, मुस्लिम असोत किंवा अनेक जाती धर्माचे लोक असोत, भारतातील प्रत्येक नागरिक हा प्रत्येकाचा त्या ठिकाणी संस्कृतीचा मान आणि सन्मान राखत असतो. असंच एक ठिकाण सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील उरुण इस्लामपूर या ठिकाणी असणारं ग्रामदैवत संभूआप्पा व बुवाफन हे आहेत. गेली 300 वर्षाची या मंदिराची प्रथा आणि परंपरा असल्याची माहिती त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला समजली. खरं तर या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला संभूआप्पा आणि बुवाफन या मंदिरामध्ये आल्यानंतर शांत आणि आनंददायी वाटत असतं. संभूआप्पा आणि बुवाफन यांची माहिती घेत असताना जी माहिती आम्हाला मिळाली त्याच्यामध्ये गुरु शिष्यांचं जे नातं आहे ते अतूट असणारं नातं याची माहिती आम्हाला मठाधिपती यांच्याकडून मिळाली. संभूआप्पा हे हिंदू धर्माचे तर बुवाफन हे मुस्लिम धर्माचे होते. बुवाफन हे संभूआप्पांचे गुरु होते. आपल्या गुरूंच्या श्रद्धेपोटी संभूआप्पांनी इस्लामपूरमध्ये या ठिकाणी असणाऱ्या या देवस्थानाच्या ठिकाणी वास्तव्य केलं. अतिशय शांत, संयमी आणि एकत्रितपणे या ठिकाणी आज ही लोक एकत्र आलेले दिसून येतात. उरुण इस्लामपूर म्हटलं की या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला या ठिकाणचं ग्रामदैवत संभूआप्पा बुवाफन आठवल्याशिवाय राहत नाही. खरं तर हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणूनच या देवस्थानाला, या तीर्थक्षेत्राला ओळखलं जातं. या ठिकाणी आजही लोक शांत संयमाने, गुण्या गोविंदाने, आनंदाने नांदत असतात.
उरुण इस्लामपूरच्या या ग्रामदैवताचा उरूस तब्बल 15 दिवस चालतो. या ठिकाणी अनेक जातीचे धर्माचे लोक एकत्र येऊन हा उरूस अतिशय मोठ्या उत्साहानं साजरा करतात. या ठिकाणी असणाऱ्या या समाजाच्या ऐक्याच्या आणि एकात्मतेच्या भावनेला दृढ करण्याचं काम हा उरूस या ठिकाणी करत असतो. आज इस्लामपूरमधील लोक कोणताही शुभ कार्य असो किंवा आपला एखादा चांगली घटना घडणार असो तर त्याची सुरुवात या ठिकाणी संभूआप्पा आणि बुवाफन या मंदिरामध्ये येतात आणि दर्शन घेऊन त्याचे करत असतात. या ठिकाणी येऊन त्यांचं दर्शन घेऊन आपल्या शुभ कार्याची सुरुवात करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. अतिशय श्रद्धेनं या ठिकाणी लोक येतात, नतमस्तक होतात आणि आपल्या शुभ कार्याची सुरुवात करतात. याविषयी, या संभूआप्पा या तीर्थक्षेत्राविषयी आम्ही जाणून घेताना त्या ठिकाणचे असणारे मठाधिपती यांच्याशी आम्ही चर्चा केली, तर आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की संभूआप्पा आणि बुवाफन मंदिरात तीर्थक्षेत्राचं वैशिष्ट्य. चला तर मग जाणून घेऊया आपण ती माहिती.
मी मिलिंद रामचंद्र मटकरी, सध्या संभूआप्पा बुवाफन मठाचा 11वा मठाधिपती म्हणून कार्यरत आहे. हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असणारं हे संभूआप्पा बुवाफन मंदिर की या मंदिराचे साधारण 300 वर्षाची परंपरा. संभूआप्पा हे लिंगायत कोष्टी आणि बुवाफन हे मुस्लिम. हे संभूआप्पांचं मूळ गाव हे मालगाव आणि मिरजेच्या पुढे एक 10 किलोमीटर अंतरावरती आहे मालगाव आणि त्याच मालगावमध्ये बुवाफनांची तुरबत आहे. आणि संभूआप्पा रोज स्नान करायचे नदीला, एक घागर पाणी आणून त्या तुरबतीला व्हायचे. त्या समाधीला संभूआप्पांनी गुरु करून घेतलं. आणि असं करत असताना त्यांनी काय त्यांच्या त्या घटना घडली की त्यावेळेला त्यांनी गाव सोडलं आणि किले मच्छिंद्राला आले. तिथं थोडे दिवस ते राहिले. तिथेही मन रमेना म्हणून ते करवीरला जात होते. परंतु करवीरला जात असताना इस्लामपूरला आल्यानंतर त्यावेळचे खेलजी पाटील, की त्यावेळचे पाटील होते, त्यांनी पाहिलं की संभूआप्पा ही व्यक्ती साधी नाही आहे, की ती एक संत व्यक्ती त्यांना जाणवलं. त्यामुळे त्यांनी त्यांना जबरदस्ती इथं थांबवलं आणि इथं थांबवल्यानंतर राहिले. परंतु त्यांचं परत मन खाऊ लागलं की आपल्या गुरूंना दर्शन घ्यायला पाहिजे म्हणून. इथून रोज रात्री जायचे, दर्शन घ्यायचं आणि आपलं नित्यक्रम सूत विणणे वगैरे चालू होतं. असं करत असताना 14 वर्ष उलटली आणि एक दिवस नदीला पूर आला होता आणि त्यावेळेला पलीकडे त्यांना जायचं होतं दर्शनाला आपल्या गुरूंच्या. त्यांनी गुरूंचा धावा केला आणि घोंगडा आपल्या खांद्यावर होतं ते टाकलं नदीवरती आणि त्याच्यावर बसून ते तीर पार झाले. हे सगळं पाहत असताना शिष्याचं आपल्यावरती असणारं इतकं भक्ती आणि प्रेम बुवाफनच प्रसन्न झाले आणि त्यांनी सांगितलं की आता तू येऊ नको, मीच तिकडे येतो. तर संभूआप्पाने विचारलं की मला कसं कळणार की तुम्ही इकडे आले? तर अनंत चतुर्थीला ज्या ठिकाणी धूर येईल, धुराचा सुळका येईल, त्या ठिकाणी मी आलोय असं समज. मग ज्या ठिकाणी अनंत चतुर्थीला धूर आला त्या ठिकाणीच ती तुरबत बांधली गेलेली आहे. आणि आतमध्ये स्पेस जास्त आहे, कारण त्या ठिकाणी संभूआप्पा समाधी घेणार होते, परंतु त्यावेळच्या लोकांनी घेऊन दिलं नाही, म्हणून स्वतःच्या देखरेखीखाली आपलं स्वतःचं मंदिर बांधलं. आणि पौष वद्य नवमी सके 1662ला संभूआप्पांनी संजीवन समाधी घेतली. आणि त्यानंतर त्यांचा मुलगा बाबूआप्पा आणि पत्नी हिरुबाई यांनी मठाचा कार्यभार पाहायला सुरुवात केली. परंतु पाहायला सुरुवात केली, पण संभूआप्पांचा खरा विचार हा होता की जाती धर्माचं न मानणे, सर्व धर्म समभाव. कारण साधू संतांना ॲक्च्युली जाती धर्म नसतो, असतो तो फक्त मानवता धर्म. म्हणूनच संभूआप्पांनी बुवाफनांच्या तुरबतीलाच गुरु करून घेतलं होतं. आणि संभूआप्पांचं खरे विचार, आणि आत्ताही आम्ही तेच करतोय, त्यांचा विचारांचा प्रचार व्हावा. त्यावेळेस त्यांनी जाणलेलं की हे जाती धर्मात होतात, होणार आहेत असे त्यांना जाणवलं असेल. त्यामुळे त्यांनी 12 बोलत्याचे लोकही एकत्र आणले होते आणि बाबूआप्पांनी त्यांचा मुलगा त्यांनीही सगळं 12 बोलच्या लोकांना एकत्र घेऊन त्यांना मान दिले मठातले आणि सगळे उत्सव चालू करायला चालू केले. त्यातला मुख्य उत्सव म्हणजे संभूआप्पांचा जन्मदिवस. हे तो कार्तिक पौर्णिमेला असतो. कार्तिक पौर्णिमा हा सर्वात मोठा दिवस मानला जातो. त्या दिवशी खरा महत्त्व हे दहीभात मलिद्याला आहे, की नैवेद्याचा दिवस. आणि त्याच्या आधी 5 दिवस हा मंडप चढवला जातो. मंडप चढवला जातो म्हणजे त्या मंडपाखालचे रोजे केले जातात. उरसाची खरी सुरुवात तिथून आहे की सर्व जाती धर्माचे लोक मंडप चढवायला येतात. मंडप चढवायचा मान ही चर्मकार समाजाला आहे की तो शिवाय दागडोजी करणे. परत शिंपी समाज आहे, पाटील मंडप समाज आहे, पवार मंडप आहे, हे प्रत्येकाचे खांब ठरले होते पूर्वी, की जेणेकरून सर्वांनी एकत्र येऊन हा सर्व उत्सव पार पाडावा आनंदाने. आणि त्या पद्धतीने सर्व चाललेलं आहे. उरसामध्ये 3 दिवस फकीरीचा कार्यक्रम असतो की जो नवस बोलला जातो किंवा एक भक्तिभावाने फकीर केलं जातं. गळ्यामध्ये निळं कापड आणि हाताला दोरा बांधला जातो आणि ते फकीर जे इथली मुलगी परगावी गेली असेल तरीही आपल्या मुलाला फकीर करण्यासाठी इकडे येते. म्हणजे दिवाळीला सुद्धा एक वेळ येणार नाहीत, परंतु उरसाला आपल्या मुलाला फकीर करण्यासाठी घेऊन येतात. हा फकीरीचा विधी 3 दिवस असतो. आणि हे मंडपाखालचे मी तुम्हाला रोजे सांगितले, ते मुस्लिम समाजासारखेच त्यांच्यासारखेच उपवास केले जातात. पहाटे जेवायचं, दिवसभर पाणी प्यायचं नाही आणि संध्याकाळी 6:30ला सोडायचा. पण हे सर्व जाती धर्मातले लोक एकत्र येऊन करतात 5 दिवस. आणि सोडायचा असतो पौर्णिमे दिवशी, म्हणजे त्याचं शेवट. आणि त्या दिवशी फकीर पूजनही केलं जातं. की फकीर पूजन असं की 5 मुलं ज्याच्या घरी फकीर होतात त्याच्या घरी 5 मुलं त्यांचं पाद्यपूजन करणे, त्यांना धीन म्हणायला सांगणे, त्यांना खिचडी भात मलिदा खायला घालणे आणि इच्छेनुसार त्यांना दक्षिणा देऊन तो विधी फकीरीचा पूर्ण होतो.
पौर्णिमेच्या आदल्या दिवशी गंधरात्र असते की सर्व मानकरी एकत्र येऊन गंधलेपन तुरबतीला केलं जातं, धूर केला जातो. असे वर्षातून 4 गंध संदल असतात. त्यानंतर त्याच पौर्णिमेच्या आधी संदला आणि त्याच्या आधी जो तुलसी विवाह असतो त्या तुलसी विवाह दिवशी गोटखिंडे आहेत, त्या गोटखिंड्यांचा मान हा धज, धज म्हणजे कापड असतं लांबडं, ते कापड त्यांनी पूजून घरातून इथं आणायचं आणि इथं पूजन करून परत दोन्ही शिखरांना, गुरु शिष्यांच्या शिखरांना ते बांधलं जातं. असा हा विधी चालू होतो. उरसामध्ये भरपूर म्हणजे बैलांचा उरूस, जनावरांचा उरूस तर मोठा असतोच, भरपूर पाळणे असतात, खेळण्यांचे स्टॉल असतात, खाऊचे स्टॉल असतात आणि हा साधारण पौर्णिमा ते अमावस्या हा मोठ्या पद्धतीनं यात्राही भरवली जाते. यात कर्नाटकमधूनही भरपूर भक्त येतात, परराज्यातून भरपूर भक्त येतात. आणि हा एक विशेष वैशिष्ट्य आहे ह्या यात्रेचं की सर्व जाती धर्मातील लोक एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात की जेणेकरून कोणत्याही गोष्टीचा इथं भेदभाव केला जात नाही. हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. आणि आजही ह्या इस्लामपूरला ही परंपरा संभोपांच्या विचारांची चालू ठेवली की कोणताही दांगाधुपा होत नाही, सर्व आनंदाने राहतात. वर्षातून 4 संदल असतात, भासणे असतात. भासणे म्हणजे संभोपानाचे भेटवस्तू आहेत, त्या भेटवस्तूंचं पूजन असतं. तदनंतर इरुबाईची श्राद्ध, संभोपांची पत्नी इरुबाई त्यांचं श्राद्ध असतं की ते श्रावण नवमीला केलं जातं. त्यानंतर गोपालकाला असतो की आपल्या भक्तांना, आपल्या मित्रांना संभोपाने ज्यावेळी विठ्ठलाचं दर्शन घडवून दिलं इथंच, त्यावेळीपासून गोपालकाला होतो. 5 दिंड्या एकत्र येऊन बाहेर दहीहंडी फोडली जाते, त्यांना लाह्या वाटप केलं जातं. असे विविध जे कार्यक्रम ह्या वर्षभरात धार्मिक होतात त्या सर्वांसाठी मानकरी हे ठरलेले आहेत. आणि माझी 11वी पिढी आहे, आजही ते मानकरी त्या त्या घरातले त्यांचे वंशज सर्वजण इथं अगदी उत्साहानं येतात. अशा पद्धतीनं इथं सर्व विधी अगदी चांगल्या पद्धतीनं पार पडले जातात. सर्वांनी अवश्य ह्या मंदिरास भेट द्यावी. नमस्कार.